हाय हॅलो नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. भेंड्याची भाजी माका आवडता आणि लवकर जर भेंडे घातले तर ते लवकर धराक सुरुवात होतात, म्हणून असे लवकर भेंडे घातलेले होते आणि लवकर घातलेले भेंडे लवकर धराक देखील लागले. परंतु आपण जी कोंबडीची शीट सगळ्या झाडांका घातलेला, ह्या कोंबडीच्या शीटीक लवकर मोठ्या प्रमाणात मुंगे येतात, कारण त्याच्यात गुडूसपणा, मक्याचो भरडो वगैरे असल्यामुळे. आणि ते लागलेले मुंगे हे भेंड्याच्या फुलांका वगैरे खायचे आणि काहीतरी भेंडे धराचे कमी झालेले. पहिली एक दोनदा भाजी खाली, नंतर जरा कमी झाले. म्हणून आपण शक्यतो स्वतः या खाऊसाठी परसबागेत करता या ऑर्गॅनिक करता. हे भेंडे असे झाले आहेत, धरले देखील चांगले आहेत. घराकडनं चुलीतली राख आणलंय, त्या दिवशी थोडी मारली त्यामुळे कमी झाले. तर ही राख मारून घेऊया, जेणेकरून मुंगे थोडे कमी होतात आणि राख खत पण देखील भेटतात. तर असे भेंडे वगैरे धरले आहेत आणि त्याच्यावर ही आपण अशी थोडी थोडी राख शिवरून ठेवूया, जेणेकरून मुंग्यांचा त्रास जो आहे तो आपल्या कमी होईल. हे जर बघितलात तर हे बघा, असे ठिकठिकाणी मुंगे होत आणि अशी भेंडे लहान असतानाच त्याची वाट लावली नाही. हे इकडच्या भेंड्यावर मुंगे दिसतात. भेंड्याच्या मस्त जाती आहेत आपल्याकडे. जात जर तुम्ही भेंडो बघितलात तर उभो जर चिरलात नाही तर भाजी करू शकत नाही, अशा कंडिशनचे भेंडे आहेत. हे बघा, ईदभर साईज झाली हा. काल काढलेले होते भेंडे आणि मुंग्यांनी वाट लावलेली. जर तुम्ही फुला बघितलात तर ही फुलं आहेत, मुंग्यांनी अशी चावल्यानी आहेत आणि ठिकठिकाणी मुंगे होत. भेंडे साधारण माझ्या उंची एवढे झाले आहेत, परंतु त्यांना सपोर्टची गरज नाही, कारण आपण वेळोवेळी त्यांना जी खता वगैरे दिली त्यांना त्यांची स्टिक बघितलास तर मस्त अशी जाडजूड झाली आणि स्वतःचा वेजन वजन पेलू शकतात अशा कंडिशनमधले आहेत. अशा प्रकारे सगळ्या भेंड्यांवर आपण राख मारून घेतली आहे. भेंडे सफेद दिसाक लागलेत. आणि सगळ्यात मोठा आज व्हिडिओ जा दाखवूचा होता ता म्हणजे ह्यो आपलो दोडक्याचो मांडव हा. तुम्ही बघितलात तर तीन तीन सहा तीन नऊ नऊ खांबावर घातलेलो आणि याच्यावर तुम्ही बघितलात तर खूप मोठे दोडक्याचे वेल झाले. जर त्याचे देठ बघितलात तर बोठा एवढे जाड होते आणि असे कोवळे सूट चांगले चांगले पडलेले आणि प्रत्येक ह्याच्या प्रत्येक पेरावर दोडकी धरलेली. आता पण बघितलात तर ही एक दोन तिकडे एक पाच सहा दोडकी आहेत. दोडकी आपण याच्यातली काढून पण नेली. पण विषय असं झालो की ही दोडकी जी होती तो मूळ त्याचा आपण जर बी घातला ताच बरोबर नाही भेटला आपल्याक. यासाठी आपल्याकडे स्वतःची बी जी आपण पेरताव ती स्वतःची हवी, जेणेकरून त्याचा फळ कसा येणार हे आपल्याला माहिती असतात. दोडकी अशी धरलेली की ही बघितलं तर कट केलेलो वेला म्हणून सुकली हत. प्रत्येक एक दोन तीन चार पाच सहा प्रत्येक पेरानुसार दोडक्या होता आणि खूप सारखी दोडकी लागलेली. परंतु आम्ही घराकडे नेऊन भाजी केली. भाजी करताना बघितलेली नाही, कारण गावठी आळा आणलेला होता, त्यामुळे चांगलाच असणार असा वाटला आणि त्या आम्ही रुजत घातला. रुजत घालून भाजी वगैरे त्याची घेतलेली ती काढली आणि केली भाजी. घराकडे केल्यावर भाजी जेव्हा कडवट वास इलो तेव्हा बघितल्यावर लक्षात इला की जा आपण जा अळा घातला तर कडू झाला. इकडे येऊन आम्ही कट करून बघितला, निदान एकच वेल झालो असतात ढोराने वगैरे चावण म्हणून. अशी प्रत्येक दोडकी कट करून बघितली, परंतु सगळीच कडू निघाली. मग ते वेलच कट करून टाकले. आणि ह्यो एक असंच पोरो वेल रुजलेलो पडलेल्या बियाचो पडवळचो, तो ह्या मांडवावर हा तिकडे एक पडवळा देखील धरला तर अडकलेला, तर आता सरळ गेला, जेणेकरून ह्या मांडवाचो केलेलो खर्च तरी निघात. यासाठी या वेलावर आता भरवसो हा. तर तुमच्याकडे जर बी खात्रीशीर नसतात तर तुमची मेहनत अशी सगळी फुकट जाण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. आणि कामगारांसाठी बांधलेल्या घराचा वापर करूचो असो आपण ठरवलो आणि तो वापर केलो हा. तुम्ही बघितला तर वरती वेल सोडलो हा भोपळ्याचो आणि एक सुंदर असो विलायती भोपळो वरती एक लागलो हा. इकडनं दिसत नाही तेवढा. इकडे एक विलायती भोपळा, मस्त भोपळा अजून देखील लागतील. तर अशा प्रकारे आपला गार्डन पावसाळी वरात जो भाजी होत ते देऊक लागला, मस्त वाटता पडवळा काढूचा. तर ह्यो आपण एक भेंडो काढलो हा. भेंडो मुंग्यांनी खाल्ल्यामुळे तुम्ही बघू शकता या ठिकाणी लहान असताना त्यांचा चावो जरी लहान असलो तर मोठं असताना झाल्यावर त्याच्यानंतर असे खड्डे खड्डे दिसतात आणि त्या साईडीन भेंडो दुडलो जाता आणि तो भेंडो पूर्णपणे असो जिथल्या तिथे गोल होता आणि जून होता. त्यासाठी मुंग्यांचा पासून ह्या भो-, झाडांचं संरक्षण करणं गरजेचं असतं. आता आपण केला बघूया. आपण भोपळ्याचं वेल सोडलेलो वरती आणि ही आपली खोप या ठिकाणी हे भोपळ धरलो. थांबा, इकडे शेड नेटला होला, त्याच्यातनं मोबाईल टाकून दाखवतो तुमका. हे हो बघा, अशा प्रकारे भोपळ धरलो. माका काही दिसत नाही. हे बघा, या ठिकाणी भोपळो भेंडे काल काढले आहेत, पण तरी देखील भेंडे एवढे फास्ट वाढतात की काढलात नाही तर दुसऱ्या दिवशी ते जून होण्याची शक्यता असतात. तेव्हा कसले भेंडे आहेत सणसणीत ईदभर आकाराचे. गोंड्याची झाडा झेंडूची मे महिन्यात लावली, त्याची बिया पडांक खूप सारी रुजली आहेत. खूप जणांका नेऊन दिली देखील. आता काढूचो पण कंटाळलो. वांग्याची झाडा उन्हाळी होती ती बाद झाली. आपण जा पपईचा झाड लावलेला तर ढोरांनी खाल्लेले नाही आहे, पण त्याका धुमारे इलेत आणि त्याका चांगल्या साईजचे आता पपई लागाक लागलेत. इकडे माड पण चांगले झाले आहेत, शेगुल पण आपलं चांगलं झालं हा, ऊस पण मस्त झालो, खूप सारे ऊस फुटले आहेत त्याका. आणि इकडे पडवळ मांडव एकदा कोसळलेलो आणि फळमाशी अजून देखील खूप त्रास देता. काल बघून गेलेलो पडवळा, पण त्याचा कलर वेगळं झालो कसं म्हणून तर तो आज गळून पडला खाली. ह्या बघा, आणि ह्या एक पडवळा तर आता काढूया, इथला गळून गेला. जेव्हा कधी बागेत येतंय काहीतरी भाजी म्हणून काढून घेऊन जातंय. आणि ही भाजी काढून नेण्या खाण्यात, घरची भाजी म्हणून जी खाण्यात मजा असता ती काय औरच असता आणि खूप मजा येता अशी ही भाजी काढूक आणि खाऊक. बाजार मूल्याचा हिशोब घातला तर तसा काय परवडत नाही, परंतु ह्यो जो फळभाजी होत, ह्यो रानभाजी होत किंवा काही भाजी होत, ह्यो पावसाळ्याच्या दिवसात आपल्या वातावरणात तयार करून खाल्लेलो खूप सुंदर वाटतात. आपण स्वतः काहीतरी ऑर्गॅनिक बनवला आणि त्या खाला ह्याचा एक वेगळ्या प्रकारचं समाधान भेटतात आपण वेगळाच, आणि हेल्दी फूड आपल्याक भेटता. तर चला टाटा बाय बाय. इकडे पाठच्या बाजूक बघा लाकडं आमची भिजली, ही लाकडा सुकणार तेव्हाच नेपाळी येणार, म्हणजे नेपाळी येणार नोव्हेंबरला, तोपर्यंत पुन्हा लाकडा सुकणार. त्यामुळे त्याची फारशी आपण काळजी घेतली नाही. जंगली लाकडा ती काय खराब होणार नाहीत पावसाच्या दरम्यान. ती जंगली लाकडं आणून ढीग मारलेलो होतो आणि वरती कागद घातलं तर कागद पण खराब होईल, तशी काय लाकडा खराब होणारी नाहीत, त्यामुळे तशीच ठेवली. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं काय वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी आणि पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय. इकडे आपली आई साहेब उभी आहे आणि ह्या सगळा ट्रॅप जे होते हे शासनानं फुकट दिल्यान, त्यामुळे असे पडानत. ते जर विकत दिल्याने असती तर त्याची किंमत कळाली असती, परंतु शासनाक पण त्याची किंमत नाही. शासनाचा काय आला, सरकारी पैसो काहीतरी खर्च करूचो हा म्हणून खर्च केल्याने हे माझ्याकडे जवळजवळ शंभर एक ट्रॅप असे पडले आहेत, माझ्या मित्राकडे एकाकडे दोन एकशे आहेत. आणि ज्या ठिकाणी गोडाऊन ठेवले नाही त्या गोडाऊनात असे शेकडो ट्रॅप असेच पडानत. शासनाचे पैसे, शासनाचे म्हणजे आपलेच पैसे निव्वळ पाण्यात घालूचे हे धंदे आहेत.
असं आपला शासन. टाटा बाय बाय. झाड कापूक जाऊचा म्हणून मशीन नेऊसाठी इल्लय. शेतकऱ्याकडे सगळे मशीनी असा गयो, नाहीतर लोकांच्या हातापाया पडायचा लागता. आणि आपली मशीन शक्यतो कोणाक देऊ नको, लोक लय वाट लावून टाकतात.